देशातल्या राजकारणाला घराणेशाही नवी नाही. लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकांमध्ये ती पाहायला मिळतेच. गेल्या वर्षी राज्याच्या विधानसभेत निवडून गेलेल्यांपैकी 70च्या आसपास आमदारांना घराणेशाहीची पार्श्वभूमी आहे. आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्येही मोठ्या प्रमाणात घराणेशाहीचा प्रभाव दिसून येतोय. नगरपरिषद, नगरपंचायतीच्या निवडणुकीत राजकीय पक्षांनी नेते मंडळींची मुलं, पत्नी आणि इतर नातेवाईकांना उमेदवारी दिली आहे. आरक्षणाचा आपल्या सोयीने लाभ उठवत सत्ता आपल्याच घरात ठेवण्यासाठी बऱ्याच ठिकाणी नातेवाईकांसाठी फिल्डिंग लावण्यात आल्याचं दिसतंय. यामध्ये कोणताच पक्ष मागे नाही. त्यातही भाजपमध्ये कधीही घराणेशाही होत नाही असा दावा या पक्षाच्या नेत्यांकडून केला जातो. पण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, जलसंपदा मंत्री गिरीश महाजन, पणन मंत्री जयकुमार रावल, कामगार मंत्री आकाश फुंडकर, वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकारे या सगळ्या मंत्र्यांचे नातेवाईक निवडणूक रिंगणात उतरले. काहींचे नातेवाईक बिनविरोध निवडून आले तर काहींनी बिनविरोध निवडून आणलेत. या निवडणुकीत राज्यात कोणाच्या नातेवाईकांना उमेदवारी मिळाली, कोणाचे नातेवाईक बिनविरोध निवडून आले, ते कसे बिनविरोध निवडून आले, कोणाचा दबाव होता, हे सगळं जाणून घेऊ या व्हिडिओमधून. नमस्कार, मी दिव्या आणि तुम्ही पाहताय bolbhidu. सुरुवात करूया राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यापासून. अमरावती जिल्ह्यातील चिखलदरा नगर परिषद निवडणुकीत मुख्यमंत्र्यांचे मामे भाऊ आल्हाद कलोती हे बिनविरोध निवडून आले आहेत. काँग्रेसच्या उमेदवारासह इतर उमेदवारांनी माघार घेतल्याने ही निवडणूक बिनविरोध झाली. मुख्यमंत्र्यांच्या भावाची बिनविरोध निवड व्हावी यासाठी प्रतिस्पर्धी उमेदवारांनी माघार घ्यावी म्हणून त्यांच्यावर दबाव आणण्यात आला असा आरोप काँग्रेस नेत्या यशोमती ठाकूर यांनी केलाय. साहजिकच फडणवीसांचे निकटवर्तीय मानल्या जाणाऱ्या आमदार रवी राणा यांनी तो फेटाळला. भाजपचे मंत्री गिरीश महाजन हे या यादीतलं दुसरं मोठं नाव. जळगाव जिल्ह्यातल्या जामनेरच्या नगराध्यक्षपदी गिरीश महाजन यांच्या पत्नी साधना महाजन यांची बिनविरोध निवड झाली आहे. नगराध्यक्ष पदासाठी काँग्रेसच्या रुपाली ललवाणी, राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाच्या प्रतिभा झालटे आणि अजित पवार गटाच्या सरिता बोरसे यांचेही अर्ज होते. पण महाजनांनी तिन्ही पक्षांच्या उमेदवारांशी तसंच पक्षश्रेष्ठींशी चर्चा करून मार्ग काढण्यात यश मिळवल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळे तिन्ही उमेदवारांनी माघार घेतली आणि साधनाताई बिनविरोध निवडून आल्या आहेत. धुळे जिल्ह्यातल्या दोंडाईचा वरवाडेच्या नगराध्यक्षपदासाठी महाविकास आघाडीच्या उमेदवार शरयू भावसार यांनी दाखल केलेला अर्ज बाद ठरवण्यात आल्यानं भाजपचे मंत्री जयकुमार रावल यांच्या मातोश्री नयनकुवर रावल यांची बिनविरोध निवड झाली आहे. पालकमंत्री असलेल्या रावल यांनी प्रशासनावर दबाव आणला. प्रशासन आणि सत्ताधारी यांच्या हस्तक्षेपामुळेच आपला अर्ज बाद झाला असा आरोप भावसार यांनी केलाय. सोलापूर जिल्ह्याच्या मोहोळ तालुक्यातल्या अनगर नगरपंचायतीचं प्रकरण राज्यात भरपूर गाजलं.
अलीकडेच भाजपमध्ये गेलेल्या माजी आमदार राजन पाटील यांनी पक्षाचे सगळे 17 नगरसेवक बिनविरोध निवडून आणले. अनगरचं नगराध्यक्षपद महिलांसाठी राखीव झालं असल्यानं राजन पाटलांनी तिथे आपली सून प्राजक्ता पाटील यांना उमेदवारी दिली. त्यांच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाने उज्ज्वला थिटे यांना उमेदवारी दिली, पण दहशतीमुळे त्यांनी पोलीस बंदोबस्तात उमेदवारी अर्ज भरला. त्यामुळे बिनविरोधचा प्रयत्न फसण्याची शक्यता निर्माण झाली. पण छाननीच्या वेळी थिटे यांचा अर्ज बाद ठरला. मग निवडणूक बिनविरोध पार पडताच बाळराजे पाटील यांनी म्हणजे राजन पाटलांच्या मुलाने थेट अजित पवारांना जाहीरपणे आव्हान दिलं. त्यामुळे इथल्या बिनविरोध घराणेशाहीचीही राज्यभर चर्चा झाली. या व्यतिरिक्त पुसद नगर परिषदेतून राज्यमंत्री इंद्रनील नाईक यांच्या पत्नी मोहिनी नाईक, खामगाव नगर परिषदेतून मंत्री आकाश फुंडकर यांच्या वहिनी अपर्णा फुंडकर, फलटण नगर परिषदेत एकीकडे रामराजे निंबाळकर यांचा मुलगा अनिकेत राजे निंबाळकर आणि दुसरीकडे माजी खासदार रणजित सिंग निंबाळकर यांचा भाऊ शमशीर सिंग निंबाळकर यांना उमेदवारी देण्यात आली आहे. पाचोरा नगर परिषदेतून शिवसेना आमदार किशोर पाटील यांच्या पत्नी सुनीता पाटील, बुलढाणा नगर परिषदेतून शिवसेना आमदार संजय गायकवाड यांच्या पत्नी पूजा गायकवाड, चाळीसगाव नगर परिषदेतून भाजप आमदार मंगेश चव्हाण यांच्या पत्नी प्रतिभा चव्हाण, संगमनेर नगर परिषदेतून शिवसेना आमदार अमोल खताळ यांची भावजाई सुवर्णा खताळ, संगमनेर नगर परिषदेतून satyajit tambe यांच्या पत्नी मैथिली तांबे, मुक्ताईनगरमध्ये शिवसेना आमदार चंद्रकांत पाटील यांची मुलगी संजना पाटील यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. कोल्हापूर जिल्ह्यात तर 13 पैकी 7 ठिकाणी घराणेशाहीचेच किस्से समोर आले आहेत. अनेक ठिकाणी जागा राखीव झाल्यानं कळत न कळत कार्यकर्त्यांनाही संधी मिळाली, पण बहुतेक ठिकाणी नगराध्यक्षपदासाठी नेत्यांनी आपले वारसदारच पुढे केल्याचं दिसतंय. कोल्हापुरात सर्वात मोठी नगर परिषद असलेल्या जयसिंगपूरमध्ये अपक्ष आमदार आणि राज्याचे माजी आरोग्य राज्यमंत्री राजेंद्र पाटील यड्रावकर यांचे बंधू संजय पाटील यांना नगराध्यक्षपदाची उमेदवारी देण्यात आली आहे. राजकीयदृष्ट्या अतिसंवेदनशील असलेल्या कागल नगर परिषदेत मंत्री hasan mushrif यांचे कट्टर समर्थक भैया माने यांच्या पत्नी सविता प्रताप माने यांना नगराध्यक्षपदाची उमेदवारी दिली आहे. तर गडहिंग्लज नगर परिषदेमध्ये जनता दलाच्या नेत्या स्वाती कोरे स्वतः नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीच्या रिंगणात उभ्या आहेत. कोरे या जनता दलाचे माजी आमदार स्वर्गीय श्रीपतराव शिंदे यांच्या कन्या आहेत. कागल तालुक्यातील दुसरी नगरपालिका असलेल्या मुरगुड नगरपालिकेत नुकताच शिंदे सेनेत प्रवेश केलेले माजी नगराध्यक्ष प्रवीण सिंग पाटील यांच्या पत्नी सुहासिनी पाटील निवडणूक रिंगणात आहेत. तर त्यांच्या विरोधात निवडणूक लढवणाऱ्या तस्लीम जमादार या माजी नगराध्यक्ष राजेखान जमादार यांच्या पत्नी आहेत. कुरुंदवाड नगरपालिकेसाठी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते जयराम बापू पाटील यांची सून योगिनी विजय पाटील या नगराध्यक्ष पदाच्या रिंगणात आहेत. त्यांच्या विरोधात माजी नगराध्यक्ष रामचंद्र डांगे यांची सून मनीषा डांगे या निवडणूक रिंगणात आहेत. त्या राजर्षी शाहू विकास आघाडीकडून निवडणूक लढवत आहेत. पेठवडगाव नगर परिषदेसाठी यादव आघाडीकडून विद्या पोळ निवडणूक रिंगणात आहेत. त्यांचे वडीलही राजकारणात होते.
त्यांच्या विरोधात जनसुराज्य पक्षाच्या उमेदवार प्रविता सालपे निवडणूक लढवत आहेत. सालपे यांचे पती पेठवडगाव नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष आहेत. आजरा नगरपंचायत निवडणुकीत अशोक चराटी या ताराराणी आघाडीकडून रिंगणात उतरल्या आहेत. यापूर्वी चराटी यांच्या कन्या जोशना चराटी या नगराध्यक्ष होत्या. विशेष म्हणजे चराटी यांच्या घरातच तब्बल 35 वर्ष सरपंचपद होतं. अशोक चराटी हे जिल्हा बँकेचे माजी संचालक आहेत. काँग्रेसकडून निवडणूक लढवणाऱ्या संजय सावंत यांच्या पत्नी आजरा नगरपंचायतीच्या उपनगराध्यक्ष आणि सरपंच होत्या. यंदा नगरपालिका आणि नगरपंचायतीचे नगराध्यक्ष थेट जनतेतून निवडले जाणार आहेत. यामुळे कोल्हापूर जिल्ह्यातील 13 पैकी 7 ठिकाणी राजकीय नेत्यांचे वारसदारच निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत. कागल नगरपालिकेसाठी एकमेकांचे कट्टर राजकीय विरोधक असलेल्या मंत्री hasan मुश्रीफ आणि समरजित घाटगे यांनी समझोता केलाय. इथं मुश्रीफांवर टीकेची झोड उठवणाऱ्या माजी खासदार संजय मंडलिक यांच्या उमेदवारानं मुश्रीफांच्या सुनेसाठी माघार घेतली आहे. शिवसेनेच्या उमेदवार नूरजहां निसार नायकवाडी यांनी माघार घेतल्यानं सेहरनिदा मुश्रीफ यांची बिनविरोध निवड झाली आहे. नांदेडमधल्या लोहा नगर परिषदेच्या निवडणुकीत तर भाजपने एकाच कुटुंबातील 6 जणांना उमेदवारी दिली आहे. लोह्याच्या नगराध्यक्ष पदासाठी भाजपने गजानन सूर्यवंशी यांना उमेदवारी दिली. त्याशिवाय नगरसेवक पदासाठी त्यांची पत्नी गोदावरी सूर्यवंशी, भाऊ सचिन सूर्यवंशी, भावाची पत्नी सुप्रिया सूर्यवंशी यासोबतच मेहुणा युवराज वाघमारे, भाच्याची पत्नी रीना अमोल व्यवहारे या सर्वांना उमेदवारी दिली आहे. भाजप हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे, इथे घराणेशाही चालत नाही अशी शेखी मिरवणाऱ्या नेत्यांनीच इथे एकाच कुटुंबातल्या 6 जणांना उमेदवारी दिली. त्यामुळे सध्या लोहा नगर परिषदेतील ही घराणेशाही चांगलीच चर्चेत आहे. लोहा नगर परिषदेत एकूण 10 प्रभागांमधील 20 जागांसाठी निवडणूक होते. त्यात मंगळवारी अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशी काँग्रेस, भाजप, अजित पवारांच्या राष्ट्रवादीसह शिवसेनेच्या शिंदे गटानेही उमेदवार रिंगणात उतरवले आहेत. भाजपने या निवडणुकीत सर्व 20 जागांवर उमेदवार उभे केले आहेत. अजितदादांच्या राष्ट्रवादीचे आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांचा लोहा बालेकिल्ला मानला जातो. आतापर्यंत या नगर परिषदेवर चिखलीकरांचं वर्चस्व राहिलंय. मात्र माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांच्या नेतृत्वात भाजप नांदेडमधील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लढवत आहे. शिवसेनेचे आमदार अब्दुल सत्तार यांनी सिल्लोडच्या नगराध्यक्षपदासाठी स्वतःचा मुलगा समीर सत्तार याची उमेदवारी जाहीर करत प्रचारही सुरू केला. तिकडे हिंगोलीत शिवसेनेचे आमदार santosh bangar यांनी नगराध्यक्षपदासाठी आपल्या सख्ख्या भावजईची उमेदवारी जाहीर केली. तर भाजपचे हिंगोलीचे आमदार तानाजी मुटकुळे यांनी आपल्या मुलाची जिल्हा परिषदेच्या फाळेगाव सर्कलमधून परस्पर उमेदवारी जाहीर करत प्रचाराची सुरुवात केली आहे.
गेवराई नगर परिषदेसाठी राष्ट्रवादी काँग्रेसने माजी नगराध्यक्ष महेश दाभाडे यांच्या पत्नी शीतल दाभाडे यांना उमेदवारी दिली आहे. विजयसिंग पंडित यांच्याकडून या उमेदवारीची घोषणा करण्यात आली. शीतल दाभाडे यांचे माहेरही गेवराईतलंच असल्यामुळे गेवराईची सून गेवराईची लेक अशी टॅगलाईनही राष्ट्रवादी काँग्रेसने वापरायला सुरुवात केली आहे. गेवराईत भाजपकडून गीता पवारांना उमेदवारी देण्यात आली. गीता पवार या भाजपचे माजी आमदार लक्ष्मण पवार यांचे बंधू बाळराजे पवार यांच्या पत्नी आहेत. सावंतवाडी नगर परिषदेतून भाजपने श्रद्धा सावंत भोसले यांना उमेदवारी दिली आहे. श्रद्धा सावंत या सावंतवाडी संस्थानचे शेवटचे राजे दिवंगत आमदार शिवरामराजे भोसलेंच्या नातसून आहेत. त्यांचे पती लखमराजे सावंत भोसले भाजप युवा मोर्चाचे विद्यमान प्रदेश उपाध्यक्ष आहेत. shraddha bhosale या गुजरातच्या क्षत्रिय समाजातून येतात, पण त्यांचा जन्म मुंबईतच झालाय. अर्ज भरल्यानंतर माध्यमांशी संवाद साधताना अडखळत मराठी बोलल्यामुळे त्या खूप ट्रोलही झाल्या होत्या. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या कार्यकर्त्यांच्या निवडणुका म्हणून ओळखल्या जातात. नेत्यांना आमदार खासदार बनवण्यासाठी जीवाचं रान करणाऱ्या कार्यकर्त्यांना या निवडणुकातून संधी मिळण्याची आशा लागलेली असते. मात्र आता या निवडणुकातही नेते कार्यकर्त्यांपेक्षा स्वतःच्या नातेवाईकांना संधी देत आहेत. त्यामुळे कार्यकर्त्यांचं काम आता फक्त खुर्च्या आणि सतरंजा उचलण्यापुरतंच राहिलंय का, असा प्रश्न पडतोय. स्थानिक निवडणुकांमध्येही सुरू असलेल्या या घराणेशाहीविषयी तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.